आठवले त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्यांदा समावेश झाल्याबद्दल पाच ऑक्टोंबर रोजी आम्ही भव्य दिव्य असा ऐतिहासिक सोहळा बीड जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. आम्ही एक साडेतीन ते चारच्या दरम्यान पाच तारखेला राजूर वेस ते शिवाजी पुतळा अशी भव्य मिरवणूक आयोजित केलेली आहे आणि त्यानंतर सत्कार सोहळ्याचं जे आयोजन केलेलं आहे त्या ठिकाणी तो कार्यक्रम होईल आणि बीड जिल्ह्यातून या कार्यक्रमासाठी हजारो लोक उपस्थित राहतील. एवढंच नाही तर त्या दिवशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं भव्य शक्ती प्रदर्शन होईल. विराट अशी लोक येतील आणि शक्ती प्रदर्शन या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबर आम्ही बीड जिल्ह्यामध्ये जे सहा मतदारसंघ आहेत त्यापैकी एक जागा आम्ही रिपाईसाठी मागणी करणार आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की सहा मतदारसंघापैकी एक रिपाईला जागा मिळावी अशी कार्यकर्त्याची मागणी आहे.
मात्र गेल्या दहा वर्षापासून जर बघितलं तर विधानसभेमध्ये रिपाईची ताकद मोठी दिसून आली, ज्यामुळे महायुतीचे अनेक आमदार निवडून आले. यंदा मात्र पहिल्यांदाच रिपाई ही मागणी करते. जर मागणी पूर्ण नाही झाली तर काही एल्गार वगैरे आहे?
नाही, त्याच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्याशी चर्चा करू. आमची तर मागणी राहील आणि आम्हाला आशा आहे की आम्हाला एक बीड जिल्ह्यामध्ये जागा सोडतील, कारण रिपब्लिकन पक्षाची या बीड जिल्ह्यामध्ये सहाही मतदारसंघामध्ये ताकद आहे आणि महायुतीला त्याचा फायदा होईल. आम्हाला जर एक रिपाईला जर जागा सोडली तर पाच जागा आणि रिपाईची एक जागा असे सहाचे सहा जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की आमची ताकद बघता आम्हाला एक जागा सोडतील आणि नाही सोडली तर कार्यकर्त्याशी पुन्हा चर्चा करून पुन्हा बैठक घेऊन आम्ही ठरवू काय करायचं ते.